नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर चला आपल्याला लाडक्याच भावाच्या पैशातून आणखीन थोडी थोडी शॉपिंग करायची आहे. तर असंच माझ्यासोबत तुम्ही व्हिडिओला कनेक्ट राहा आणि मी तुम्हाला दाखवते माझी शॉपिंग. हो मानसी,
हे बघा माझा तो मटका देखो.
चला. तेरे पास क्या है?
मटका.
मटका.
मेरे पास
घेऊ द्या, जाऊ द्या, काय करावं.
पैसे का मटका घेतलाय.
गेट आडवा करूत आपण. चला मानसी, ते हे घेतलं का लेटरचं? चला निघालो मानसी आपण. हे स्टॉल आपला.
चलो चलो.
चलो चलो.
मम्मी, काका कुठे गेले?
काकू घरी येत.
काका.
काका कुठे गेले असतील बाहेर.
काका.
गाडी आल्या बाळा, पाठीमाग ना गाडी.
हात पकड, हात पकड माझा गा.
हात पकडू.
ऍक्सिडेंट होत आहे कुणाचं बी.
असं होय, ऍक्सिडेंट असतंय होय ते.
हा. हा, मग असं मरते माणूस.
हा, आणखीन पुढं काय?
काय नाही.
ठीक आहे, होईच आहे की रोड.
मग हॉस्पिटल असते.
असं ऑक्सिजन झाल्यावर हॉस्पिटलला जावं लागतंय होय.
हॉस्पिटल. हा.
आणि तुला कुणी सांगितलं एवढं?
हा. चल.
बघू आता कुठं भेटत.
ओशाला सांगलं.
माझं विचारावं लागतंय कोणी नाही म्हणते.
ओशाला सांगलं मला.
हम्म.
आम्हाला सेलूरला उतरावं लागेल.
मम्मी, मम्मी.
ओ.
ओशाला सांगलं.
असं का?
हा.
आई काय म्हणली होती ओशाला आई?
हा, कुणाचं बी हात पकडा असं म्हणते.
हात पकडा म्हणती होय छोट्या लेकरांनी.
हा.
घ्यायला.
चला.
छोटा माणूस का हात पकडा तर बाबा हात पकडत नाही का?
छान अशी एक पिकोची मशीन झाली लाडक्या भावाच्या पैशातून. आता दुसरी शॉपिंग करायची हो ना मानसी? सरप्राईज देऊ आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
शॉपिंग करूत आपण.
शॉपिंग करू आपल्या यूट्यूब फॅमिलीला सरप्राईज देऊत का आपण?
मम्मी, आपण मॉलला गेलो होतो ना?
अं? हं हं हं
आणि तुला गल्लीतल्या बायाचं करायचं म्हणल्यावर कुठं करायचं?
त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या घरी जायचं.
हा,
बघ ना किती ऊन आहे.
त्याच्या घरी ते बरं आहे बघ.
मम्मी.
तिकडं बघ बाळा.
राईट. चला वर या.
चल. काय <laughs> कटिंग लय पिचकल्या बाळाची आमच्या. एवढ्या उन्हात.
तीच करा काय सावलीला चांगला.
काय माणसे, काय ग? सिटी पाडू नको, उचल हा उचल. निघायचं का लातूरला मग, का वापस जायचं अहमदपूरला?
एसटी ना गेलं, एसटी ना गेलं काय करा?
येईल ना गाडी आज थोडस. कुठं आहेस?
तिथे.
हाय. कसं हा टकलू पोरगी.
Good morning.
Good morning, आता गुड आफ्टरनून सुरू झाले.
आपण सकाळी उठला म्हणून गुड मॉर्निंग म्हणले होते.
असं होय, सकाळी उठला होता पण आता गुड आफ्टरनूनचा टायमिंग झालाय.
बोल माझी.
ओ.
मम्मा, मी कॉफी दूध प्यायला मी.
यस.
दोघे.
त्या बायाला बोलव इथं बसा.
तर आपला अगोदरचा लाडक्या बहिणीचा व्हिडिओ छान असा व्हायरल झाला आणि बरेच आपल्या महिलांना म्हणजे एक पैशाचा वापर कसा करायचा हे समजलं त्या व्हिडिओमधून आणि मला खूप छान छान कमेंट पण आल्या. तर तसंच एक आणखीन एक मला प्रोडक्ट घ्यायचे आहेत की लाडक्या भावानं दिलेल्या पैशातून आणखीन इन्व्हेस्टमेंट कशी करायची. तर तुम्ही असंच माझ्यासोबत व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि मी तुम्हाला माझे नवनवीन प्रोडक्ट दाखवते. आणि मी पहिलंच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझे पैसे खर्चलेले नाहीत, जेवढे आहेत तेवढे माझ्याकडे म्हणजे जमा होते. मी फक्त मशीनमध्ये सध्या वापर केला आहे आणि हे जे दुसरा वापर आहे ते मी आणखीन माझ्या पुढच्या कामासाठी वापरत आहे तेच पैसे. तर चला, हे लातूरमध्ये गंजगोलाई म्हणून आहे, तर मी लातूरला आले. तर आज रविवार असल्यामुळे तेवढी असं मार्केटमध्ये गर्दी नाही आणि मी मुद्दामहून रविवारी आले कारण जास्त गर्दी नसते म्हणून. आणि एरवी टायमाला भरपूर असं दुकानं जास्त उघडे असते, त्याच्यामुळं खूप जास्त गर्दी असते. आणि आज पावसाचं वातावरण झालेलं आहे असं प्रॉपरली मस्त शिरवाळ शिरवाळ आणि एवढं छान वाटत होतं मार्केट फिरायला की खूपच मस्त. आणि मग आम्ही चलत चलत म्हणजे बस स्टँड हे आपलं गोलाईतच असल्यासारखं आहे, गोलाईच्या जवळ. तर छान असं अगोदर देवीचं दर्शन घ्यावं म्हणलं. समोर चलत आल्याच्या नंतर थोडं थोडं सामान घेतलं म्हणजे मला पाहिजे ते.
आणि मग सामान घेत घेतच समोर आले. तर समोर आल्याच्या नंतर मला घ्यायचं होतं देवीचं दर्शन गंजगोलाईमधल्या जगदंबा मातेचं. तर छान असं म्हणजे चप्पल वगैरे ठेवून घेतले आणि चप्पल ठेवल्याच्या नंतर ह्या आपल्या आजीमाय वगैरे परड्या वगैरे घेऊन बसलेल्या छान देवीच्या दरबारामध्ये. तर मस्त असं प्रसन्न एकदम वातावरण होतं तिथं आणि छान हळदी कुंकू वगैरे वाहून दर्शन घेतलं. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत सोबत आपल्या गंजगोलाईमधल्या जगदंबा मातेचं दर्शन घ्या आणि एकदम फ्रेश व्हा. कोणत्याही कामाची सुरुवात करण्याच्या अगोदर म्हणजे देवाचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर करायचं. तसंच आहे इथं गंजगोलाईमध्ये आल्याबरोबर मस्त दर्शन घेतल्याच्या नंतर प्रत्येक वस्तू आपल्याला लातूरच्या गोलाईमध्ये भेटते आणि सर्व एक लाईननं. तर छान असं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर मी एक तुम्हाला छान असं हे दाखवते की तुम्ही कधी हळदी कुंकवाची साडी बघितली आहे का? तर मी आज तुम्हाला हळदी कुंकाची साडी दाखवते. म्हणजे ती घातली असेल कशी, इतकी ॲक्टिव्ह आणि इतकी कोरीव सुंदर अशी हळदी आणि कुंकवानं साडी घातली आहे. तर त्याचाच व्हिडिओ आहे इथं, तर बघू शकता तुम्ही. तुम्ही तर विश्वास देखील करणार नाहीत की हे खरंच हळदी कुंकानं साडी घातल्या का. तर ही बघा तुम्ही, पूर्ण हळदी आणि कुंकू त्यांच्यापासून ही साडीचा एक पोशाख तयार केलेला आहे. आणि एवढा म्हणजे बारकाईनं आणि इतका सुंदर असा ॲक्टिव्ह आणि क्रिएटिव्ह म्हणल्यासारखं सुंदर साडी घातलेली आहे. थोडं बी कुंकू हळदीत नाही आणि हळद कुंकामध्ये मिक्स नाही, तर दोन कलरमध्ये खूप सुंदर अशी घातली. आणि देवीचं दर्शन झाल्याच्या नंतर मग आम्ही निघालो आमच्या सामान घेण्याच्या खरेदीकडे. तर छान इथंच होम पण दिसायला आहे, नवरात्रीत वगैरे असेल त्याचा कार्यक्रम असतो तर. त्यानंतर मग आम्ही चप्पल घालून घेतला आणि चप्पल घातल्याच्या नंतर तिथंच गंजगोलाईमध्येच आपल्याला पाहिजे त्या वस्तू देवीच्या दरबारामध्ये म्हणजे खूप सुंदर सुंदर बांगड्या वगैरे भेटतात आणि खूप छान असं मस्त फिरून लातूर एवढं भारी वाटलं. आणि मला पाहिजे त्या अत्यावश्यक वस्तू घेतलेल्या आहेत, तर त्याचा छान असा मी व्हिडिओ बनवते. आणि ह्या म्हणजे बायका पण मेहंदी काढतात, पण मी इतकं सुंदर बघितले लातूरमध्ये गंजगोलाईमध्ये चक्क ही पोरांनी म्हणजे माणसांनी काढलेली मेहंदी कसली भारी काढली, एकदम सुंदर अशी राजस्थानी म्हणून आहेत तिथं. तर खरंच बायका पण काढणार नाहीत एवढ्या सुंदर मेहंद्या, कारण मी समोरासमोर बघितले, त्यांनी माझ्यासमोरच काढले, परत मला कार्ड दिले मी व्हिडिओ बघून. तर खरंच खूप सुंदर तिथलच्या रांगोळी वगैरे मेहंदी काढली सॉरी. तर त्या ताईला विचारलं मी कुणं काढल्या, तर ते भैया सांगू लागले मीच काढली. मी म्हणले एवढी कसं काय नाजूक क्रिएटिव्ह, तर मी पहिल्यापासूनच काढतो म्हणले, मला आवड आहे. आणि आम्ही इकून तिकून गेलो लातूरमध्ये, तर आमच्यासोबतच आपले पाऊस.
तर आपलं पाऊस सोबतच होतं, खूप मस्त असं पावसामध्ये पण थोडं थोडं भिजलो होतो आम्ही. आणि भिजल्याच्या नंतर कुठलंही क्षेत्र असू द्या, कुठल्याही क्षेत्रात महिला कमी नाहीत. तर मी व्हिडिओ घेत आले तर ॲटोमध्ये ॲटो चालवताना ह्या ताई होत्या, तर एवढं छान वाटलं त्यांना व्हिडिओमध्ये म्हणजे येण्यासाठी. आणि मी त्यांना म्हणलं महिला कुठल्या क्षेत्रात कमी नाहीत, नंबर 1 महिला. तर खूप मस्त वाटलं आणि त्यांनी पण मला एकदम छान अशी स्माईल दिली. मास्क लावलेलं होतं त्याच्यामुळं त्यांनी काही काढलं नाही, मी पण काही काढा म्हणलं नाही, पण त्यांनी खूप छान माझा प्रतिसाद दिला व्हिडिओला. आणि हे आमचे गणेश मामा आणि गोटू मामा <laughs> मानसीला भेटले, तर दोघांचं सुरू होतं रुसणं फुगणं. मग त्यांना बोलल्याच्या नंतर मग आम्ही निघालो होतो अहमदपूरकडे. आणि मी काय वस्तू घेतल्यात काय नाही ह्या आपल्याला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते, तोपर्यंत.